श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडायला सुरुवात होतात की ज्यामुळे आपल्या हातामध्ये अजिबात पैसा टिकत नाही. या पाच गोष्टी जर तुमच्या घरामध्ये सतत रिकाम्या होत असतील तर हातामध्ये पैसा अजिबात टिकत नाही. पाण्यासारखा पैसा हा खर्च व्हायला सुरुवात होतो. आर्थिक तंगी सतत सतावत असते त्या व्यक्तीला. यासाठी कधीही चुकूनही या ज्या वस्तू आहेत त्या अजिबात रिकाम्या ठेवायच्या नाहीत. आपल्या जीवनात चढउतार सुरूच असतात. बऱ्याचदा आपल्या हातात काही केल्या पैसा टिकतच नाही. याला काही वेळा वास्तुदोष जबाबदार असू शकतो. वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत की ज्या गोष्टी रिकाम्या राहिल्यास घरामध्ये आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. आर्थिक तंगी त्या व्यक्तीला जास्तीत जास्त सतावायला सुरुवात ही होत असते. तर कोणत्या आहेत या गोष्टी, याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनेल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही कधीही मिस करणार नाही. तर बघा, वास्तुशास्त्र आणि शास्त्रीय मतानुसार घरात अशा काही वस्तू असतात की ज्या जर रिकाम्या राहिल्या तर त्याचा जो परिणाम आहे, दुष्परिणाम, तो आपल्या प्रगतीवरती होतो. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबावर लहान सहान गोष्टींचा परिणाम हा व्हायला सुरुवात होते आणि तो हळूहळू गरिबीकडे वळतो. या गोष्टींमुळे आयुष्यात नकारात्मकता येते आणि एकामागून एक अशा अडचणी येऊ लागतात. एक अडचण संपेपर्यंत दुसरी अडचण उभी राहते. म्हणूनच जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्याच्या वृद्धीसाठी कधीही या पाच गोष्टी घरामध्ये कधीही रिकाम्या ठेवू नयेत. तर कोणत्या आहेत या, त्याबद्दलची आपण आज माहिती घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घराचे जे अन्न भंडार आहे ते कधीही रिकामे ठेवू नये. जे आपल्याला कोणतंही, मग जे ज्वारी असो, गहू असो, तांदूळ असो, साखर असो, जे अन्न आपण शिजवून खातो किंवा साठा करून ठेवतो वर्षभराचा, तो कधीही रिकामा ठेवू नये. म्हणजे बऱ्याच लोकांना सवय असते की आत्तापुरतंच आणायचं, म्हणजे चार पाच किलोंची गरज आहे गहूची किंवा ज्वारीची, तेवढंच आणायचं, तेवढंच दळून आणायचं आणि तेच खायचं. तर असं न करता तुम्ही तुम्हाला पाच किलोची जर गरज असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दहा किलो आणायचे आहेत, पाच किलो वापरायला घ्या आणि पाच किलो शिल्लक ठेवा. असं जर करायला तुम्ही सुरुवात केलीत तर यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढायला सुरुवात होते. मात्र जर अन्न आणि धान्य जर सतत तुमच्या घरामध्ये साठा रिकामा होत असेल, म्हणजे ही भांडी तुमचे जे काही आहे ते पूर्णपणे रिकामच राहत असेल, तर अशामुळे अन्नपूर्णा देवी ही रुष्ट होते. अन्नपूर्णा मातेचा हा खूप मोठा अपमान असतो आणि यामुळेच आपल्या घरामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक तंगी सतावायला सुरुवात होते आणि गरिबी आपल्या आयुष्यात येते. तर यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेची रोजच्या रोज पूजा करणं गरजेचं आहे व सोबतच अन्न आणि धान्य कधीही आपल्या घरामधले पूर्णपणे संपू देऊ नये याची देखील खबरदारी घ्यायची आहे. सोबतच ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेची ज्यावेळी पूजा करतो त्यावेळी आपलं सौभाग्य देखील टिकून राहण्यासाठी मदत होतं, कारण अन्नपूर्णा देवी ही धनधान्य, ऐश्वर्य आणि सौभाग्य यांची अधिष्ठात्री आहे. यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करणं गरजेचं असतं. यासोबतच तुम्ही महिन्याचा किराणा भरायला सुरुवात करा. आता सपोज तुम्ही या महिन्यामध्ये एक तारखेला किराणा भरला तर पुढच्या महिना जो आहे तो चार दिवस अगोदरच भरायचा आहे, की ज्यामुळे तुमचा पहिला जो किराणा आहे तो अजिबात संपला नाही पाहिजे. एक अर्धा अर्धा किलो का होईना ते धान्य शिल्लक राहिलं पाहिजे, तोपर्यंतच तुमच्या घरामध्ये दुसरं धान्य आलं पाहिजे. किराणा जो आहे तो पहिला संपण्याच्या अगोदरच दुसरा घरी यायला पाहिजे. आणि जो किराणा आहे तो प्रति शुक्रवारी म्हणजे कोणत्याही शुक्रवारी तुम्ही भरायला सुरुवात करा. महिन्याचा जो बाजार आहे, जो साठा आहे तो तुम्ही शुक्रवारचा भरायला सुरुवात करा. शुक्रवारी जर किराणा आपण घरामध्ये भरला किंवा धान्याची खरेदी केली तर ते धान्य चार दिवस जास्त चालतं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. कारण त्या व्यक्तीवरती शुक्रवारी खरेदी केल्यामुळे अन्नपूर्णा देवी ही प्रसन्न राहत असते, त्यामुळेच हा चमत्कार घडून येत असतो. यापुढील गोष्ट म्हणजे बाथरूममधली बादली. बाथरूममध्ये जी बादली आपण वापरतो आंघोळीसाठी ती कधीही रिकामी ठेवायची नसते. ज्यावेळी तुमच्या घरातल्या शेवटच्या सदस्याची आंघोळ होईल त्यावेळी तुम्ही ही जी बादली आहे ती भरून ठेवायची आहे. जर ही बादली रिकामी राहिली तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होते आणि त्यामुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. यासाठी आपल्या घरामध्ये जे बाथरूम आहे त्यामध्ये बादली पाण्याने नेहमी म्हणजे नेहमी भरलेलीच हवी आहे. यासोबतच आंघोळीसाठी किंवा बाथरूममध्ये जे आपण बादली ठेवतो ती काळ्या रंगाची कधीही वापरू नये किंवा तुटकी फुटकी देखील वापरू नये. बादली ही व्यवस्थित आणि चांगली असावी. यासोबतच ही जी बादली आहे ती निळ्या रंगाची बादली असावी. तुम्ही थोडे दिवस वापरून पहा निळ्या रंगाची बादली, मात्र ही बादली जी आहे ती अजिबात रिकामी ठेवायची नाही. सतत पाणी भरून राहिली पाहिजे ही बादली. एक्केचाळीस दिवसात तुमचं भाग्य नाही बदललं तर बोला. पुढील वस्तू म्हणजे आपल्या घरातील तिजोरी आणि पर्स या दोन गोष्टी कधीही रिकाम्या ठेवायच्या नाहीत. या दोन्ही गोष्टींमध्ये थोडे का होईना सुट्टे पैसे म्हणजे चिल्लर, जे आपण म्हणतो एक रुपयाचे नाणे, दोन रुपयाचे नाणे, पाचचे नाणे, दहाचे नाणे, हे जे नाणे आहेत ते आपल्याला नेहमी म्हणजे नेहमी ठेवायचे आहेत. यासाठी तुम्ही छोट्याशा गल्ल्याचा, मातीचा जो गल्ला भेटतो त्याचा वापर करू शकता किंवा मग आपली जी सुगड असते, जी आपण संक्रांतीच्या वेळी त्याचं पूजन करतो, भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी जे आपण सुगडीचं पूजन करतो त्या सुगडीमध्ये ही चिल्लर भरून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्यामुळे देखील लक्ष्मी स्थिर व्हायला मदत होते.
आणि जर असं करत नसाल, नेहमी तिजोरी जर रिकामी राहत असेल किंवा पर्स जर रिकामी राहत असेल किंवा तुम्ही त्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये सुट्टे पैसे ठेवत नसाल तरी तरी देखील तुमच्या घरामध्ये पैशांची चणचण ही भासायला सुरुवात होते. कारण लक्ष्मी ही खरं तर नाण्यांमध्ये आहे, यासाठी आपल्याला सुट्टी नाणी आपल्या घरामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे, ज्याला आपण चिल्लर म्हणतो. यासोबतच तिजोरीमध्ये वासरासोबत असलेली गाय, गाय आणि वासरू, गोमती चक्र, दक्षिणावर्ती शंख अशा देखील वस्तू ठेवायच्या आहेत की ज्यामुळे आप तुमच्या घरामध्ये समृद्धीत तुमच्या आणखीन भर पडायला सुरुवात होते. जर तुम्ही या गोष्टी तिजोरीमध्ये ठेवू शकत नसाल तर शंख तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. गोमती चक्र जे आहे ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि गाय आणि वासरू जे आहे ते तुमच्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे त्याच्याकडे पाहताना ठेवायचे आहेत. म्हणजे घराच्या दरवाजाच्या आत जी व्यक्ती येईल त्याला गाय आणि वासरू हे प्रथम दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने ते गाय आणि वासरू ठेवायचं आहे की ज्यामुळे आपली समृद्धी ही वाढायला सुरुवात होते. बहुतेक जी घरं असतात त्या घरांमध्ये देवपूजा तर होते, मात्र पाण्याने भरलेलं भांडं बऱ्याच घरामध्ये नसतं. तर असं करायचं नाही. ज्या ज्या वेळी आपण देवपूजा करू त्या त्यावेळी आपल्याला जे भांडं आहे, मग तुम्ही तांब्याचं ठेवा, पितळेचं ठेवा किंवा स्टीलचं ठेवा, काहीही ठेवा, ग्लास ठेवा, छोटासा तांब्या भेटतो बाजारामध्ये तो ठेवू शकता किंवा मोठा स्टीलचा तांब्या ठेवा, जे तुमच्याकडे असेल एखादं फुलपात्र ठेवा. त्या भांड्यामध्ये पाणी हे सतत ठेवलंच पाहिजे. आणि यासोबतच ज्यावेळी तुम्ही या भांड्यामध्ये पाणी ठेवाल त्यावेळी थोडंसं गंगाजल आणि एक तुळशीचं पान पान देखील या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. असं म्हणतात, असं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की देवाला देखील तहान लागते आणि जर आपण पाण्यानं भरलेलं भांडं हे जर आपल्या देवघरामध्ये आपण ठेवलं तर यामुळे आपले जे भगवंत आहेत ते अतिशय तृप्त राहतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहायला सुरुवात होते. सकारात्मक ऊर्जा निर्माण ही होत असते, सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. आणि जर याच्या उलट तुम्ही जर हे भांडे रिकामे ठेवले किंवा भांडे जर ठेवलेच नाही पाण्याने भरलेले तर यामुळे जीवनामध्ये नकारात्मक परिणाम हे जास्त दिसून येतात. तुम्ही सतत डिप्रेशनचे शिकार होऊ शकता, सतत तुमचे जे आर्थिक संकटे आहेत ते वाढू शकतात. एका पाठोपाठ एक संकट असं तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. यासोबतच आपली जी भाषा आहे ती नेहमी गोड ठेवली पाहिजे. जिभेवरती गूळ ठेवून बोलावं असं आपलं शास्त्र सांगतं. याच्यासाठी आपल्या घरातील मोठ्यांचा जरी एखाद्या वेळी आपल्याला राग आला तरी देखील त्यांचा अपमान कधीही करू नये. त्यांचा अपमान केला आणि त्यांना मानसिक त्रास जर झाला तर यामुळे आलेली लक्ष्मी देखील परत पाठीमागे जाते, आपला मार्ग बदलते असं शास्त्रात लिखित आहे. यासाठी आपल्या घरातील मोठ्यांचा कधीही अनादर करायचा नाही, अपमान करायचा नाही.
ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल की ते चुकीचं वागत आहेत त्यावेळी शांततेत आणि व्यवस्थित तुमचं मत त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करा. कारण सदैव ध्यानात ठेवायचं असतं की कर्म, शब्द आणि मनाने कोणाचाही अपमान आपण कधीही करू नये. अतिशय व्यवस्थित राहण्याचा प्रयत्न करावा की ज्यामुळे आपल्यामुळे इतरांचा अपमान होणार नाही. आपल्यामुळे दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये जरी पाणी आलं तरी देखील आपली जी लक्ष्मी माता आहे ती रुष्ट होत असते. यासोबतच आपल्या घरामध्ये जे मिठाची भरणी आहे, मग तुम्ही लहान मीठ वापरा किंवा मोठं मीठ वापरा, कधीही जी भरणी आहे ती कधीही रिकामी होऊ द्यायची नाही. कारण मिठाचा संबंध थेट आपल्या माता लक्ष्मीशी आहे आणि मीठ देखील नेहमी म्हणजे नेहमी शुक्रवारीच खरेदी करावं. आणि ज्या ज्यावेळी तुम्ही मीठ खरेदी कराल त्या त्यावेळी लवंगा देखील खरेदी कराव्या. आणि हे जे मीठ आहे ते नेहमी काचेच्या बरणीमध्ये ठेवावं आणि यासोबतच आपल्याला या मिठामध्ये दोन लवंगा नेहमी खोचून ठेवायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या घरात धन, समृद्धी, ऐश्वर, सुख, समाधान, आनंद हे वाढीस लागत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.